नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आहे ना मस्त अशी बाजार आमटी पंढरपूर स्टाईलमध्ये बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आणि अशी टम्म फुगलेली भाकरीसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये फक्त बघायला भेटणार आहे. बनवायची कशी ते तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघू शकता, माझ्याकडे ऑलरेडी ब्लॉग आहे. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला, तुमचा वेळ न घेता. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आता आपल्याला ही आमटी बनवण्यासाठी आहे ना डाळी पाहिजेत, ज्याच्या ज्याच्या जशा असतात आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. ज्या पण तुमच्या घरी एखादी डाळ याच्यामधली कमी असेल ना तरीही काही हरकत नाही आहे, किंवा स्किप करू शकता एखादी तुम्हाला आवडत पण नसेल तरी. पण अशा डाळी घातल्याने हे आमटीला छान चव येते व्यवस्थित. तर बघा इथे तूर डाळ घेतलेली आहे, चणा डाळ घालायची आहे. तुमच्या मेजरमेंटने सुद्धा तुम्ही कमी जास्त इकडे तिकडे करू शकता. तूर डाळ जास्त घेतलेले, मूग डाळ घेतलेले आहे, उडीद डाळ घेतलेले आहे आणि मसूर डाळ घेतलेले आहे. इतक्यासं त्या डाळी आहेत ना स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत, कारण वेगवेगळ्या ज्या डाळी असतात ना त्यांच्या वेगवेगळा वास वगैरे इकडे तिकडे, त्याच्यामुळे दोनचं स्वच्छ धुवून काढायचं. तर तितक्या डाळी आहेत ना तितकं एक आपण हाताच्या साह्याने किंवा बोटाच्या साह्याने ना असं बोट टाकून बघायचं की पाणी किती आहे. तसं म्हणजे किंवा डाळ बुडेल आणि इतकं राहील आहे ना इतकं पाणी ओतायचं. मेजरमेंटने सुद्धा इथे 4 वाटी पाणी ओतलेलं आहे, 4 ते 5. तुम्ही तुमच्या आता डाळीच्या प्रमाणानुसार पाणी कमी जास्त म्हणजे करा, जास्तही केलं तरी वरती जातं पाणी. आता ह्यासाठी आपण इथे मसाला घेतलेला आहे, मसाला बनवून घेणार आहोत. तर बघा 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहेत 2 आणि लसणाचे 2 गड्डे घेतलेले आहेत, अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. ह्या भाजीला आहे ना मसाला खूप छान असं म्हणजे जास्त थोडासा लागतो, त्याच्यामुळेच ही भाजी छान होते. आणि महत्त्वाचं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं सुकं असं बारीक स्लॅश करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता, कसंही तुम्हाला जसं हे होईल ना तसं. आता हे पण आहे ना एक एक करून आपण भाजून घेऊया. खोबरं भाजलं नाही ना भाजीला, कोणत्याही भाजीला तुम्ही खोबरं भाजलं ना की छान चव येते आणि घसासुद्धा खवखवत नाही आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर खोबऱ्याला बघा कितीही आपण ताजं ताजं खोबरं आणलं ना तरी पण थोडंसं हे झाल्यासारखं होतं. ते भाजायचं खोबरं जेणेकरून चांगलं असतं, म्हणजे भाजीला चवसुद्धा छान येते. त्याचनंतर इथे 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि इथे मस्त असं आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण कांदा थोडासा नुसतं तेल टाकल्याने लवकर भाजतो. थोडंसं मीठसुद्धा घालू शकता तुम्ही, कारण लवकर पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो आणि कांदा लवकर भाजला जातो. कांदा असू द्या, टोमॅटो असू द्या, थोडंसं मीठ टाकलं ना की पटकन भाजून जातो. तर बघा अशा पद्धतीने असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर वरतून थोडंसं तेल घातलेलं आहे, पटकन भाजावा आणि छान कांदा भाजावा म्हणून. तुम्ही हा असा पण कांदा भाजून घेऊ शकता, विदाऊट तेलाचा सुद्धा कांदा भाजून घेऊ शकता. तर बघा आपल्या किती छान अशा गोल्डन कलरमध्ये कांदा असा छान भाजलेला आहे. तर याच्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण घालायचं आहे. परत 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हलवा मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच की काय होईल, व्यवस्थित कांदाही भाजेल आणि अद्रक लसूणसुद्धा आपलं भाजलं जाईल. आता हे झालं ना की मग टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता कसं कलर आलेला आहे मसाल्याला आणि टोमॅटोसुद्धा आपला मॅश झालेला आहे. तर आता सगळं हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं, आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जे पण आपण खोबरं पण बारीक भाजून घेतलं होतं ते पण याच्यामध्ये घालायचं. कोथिंबीर घालायची, मस्त फिरवून घ्यायचं मिक्सरला. आता इकडे बघा आपल्याला एक आपली डाळ किती छान शिजलेली बघा, अगदी खाली अजिबात करपलीसुद्धा नाही, पाण्याचं सुद्धा मेजरमेंट जास्त आहे. <clears throat> तर आता आहे ना याच्यामध्ये तुम्हाला जेवढी म्हणजे भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याच पद्धतीने तुम्हाला ह्याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. थंड पाणी वापरू नका. जरी डाळ गरम असली ना तरी पण थंड पाणी वापरायचं नाही आहे. थंड पाणी वापरल्याने चव अजिबात येत नाही, त्याच्यामुळे गरम पाणी करा आणि मगच वापरा. बघा तर जशी दाटसर हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही आता ही भाजी बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. पाणी जितकं आवश्यकतेनुसार तुम्ही घाला. आता त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपण मस्त याला फोडणी देऊन घेऊया. तर थोडंसं तेलाचं प्रमाण इथे जास्त घेतलं आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता, की म्हणजे तुम्हाला जर कमी भाजी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कमी करू शकता. तेल गरम झालं ना की <clears throat> एक चमचा अशी असे ना मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. मोहरी सर्वात आधी घालायची कारण दाताखाली मोहरी कचकच अशी लागली नाही पाहिजे, तडतड गरम तेलामध्ये झाली. कढीपत्ता घालायचा आणि हळद घालायची. हळद घालत तर मगाशीसुद्धा आपण घातलेली होती. जे आपण वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण याच्यामध्ये घालायचं. हा मसाल्याशिवाय ही भाजी अजिबात चवीला छान लागत नाही. बघू शकता 1 ते 1.5 मिनिट असं व्यवस्थित असं परतवून घेतली. छानसं असं तेलसुद्धा सुटायला लागलेलं होतं. तसं मस्त मसाला आपला भाजून झालेला आहे. आता इथे सुके मसाले आहेत ना भरपूर असे काहीच नाही घातले. लाल तिखट घातले, कांदा लसूण मसाला घातला आहे आणि किचन किंगचा आपल्या घरात जो गरम मसाला आहे तो घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही घरात साठवणीचा मसालासुद्धा वापरू शकता, असं नाही कसते. परत थोडंसं लाल तिखट घातलं, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे घरचा मसाला असेल ना तर तुम्हाला जास्ती लाल तिखट करायचं गरज नाही आहे, हे फक्त कलरसाठी होतं. थोडंसं पाणी घालायचं, मस्त असं हलवून घ्यायचं आणि मसाला परतवून घ्यायचा परत 1 ते 1.5 मिनिट असं इतकं 1 ते 2 मिनिटपर्यंत होईपर्यंत मस्त हा मसाला असा इथे मिक्स करून घ्यायचा.
आता ह्या भाज्यांना ना मसाला भरपूर असतो. आता डाळीची भाजी दाटसर असते, पण जास्त प्रमाणात बनवायची असते, त्यामुळे अशा भाज्यांना मसाला जास्त घालायचा. तर तुम्ही कमी प्रमाणात जर भाजी बनवत असाल घरच्या घरी तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये करू शकता. आता इथे झाकून ठेवून बघू शकता तुम्ही, पाणी सगळं हे असरवून झालेलं आहे आणि व्यवस्थित आपला हा मसाला शिजलेला आहे. कढईपासून तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता आपण ही भाजी घालून घ्यायची, डाळ आहे ना मिक्स करून घ्यायची. तर तुम्हाला याच्यावरती अजून पाणी वाढवायचं आहे किंवा दाट कमी करायचं आहे, थोडंसं पाणी तर वाढवावंच लागेल. जास्ती दाटसर भाजी ही चवीला हे होत नाही आहे, त्याच्यामुळे मी आणखीनसुद्धा पाणी याच्यामध्ये गरम पाणीच घातलेलं आहे. गरमच पाणी घालायचं. आत्तासुद्धा बघा, आता ही भाजीची कन्सिस्टन्सी आहे ना, हिला आहे ना कमीत कमी 5 ते 7 मिनिटं ही भाजी व्यवस्थित अशी मीडियम गॅसवरती उकळवून घ्यायची आहे. तसं ज्याला ना जसं जसं शिजेल ना तस तशी चवीला भाजी छान लागेल. बघा तुम्ही याचे डाळ असल्यामुळे घट्ट दाटसर होते, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये वाढवू शकता किंवा डाळी कमी करू शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्या अंदाजाप्रमाणे होईल. तर इकडे आहे ना मी <clears throat> ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. ऑलरेडी माझ्या चॅनलवरती ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ आहे, तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. अगदी छान तव्यामध्येच ही भाकरी परतवून घेतलेली आहे दुसऱ्याच लगेच व्यवस्थित. आणि ही भाजी खायला खूप छान अशी मस्त लागते आणि बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अगदी भन्नाटच लागते. तर ही बघा व्यवस्थित असं आपली ही भाकरीसुद्धा भाजून झाली आहे. इकडे डाळसुद्धा ना आपलं शिजलेलं आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि खायला सुरुवातच करायची. हिरवी मिरची घेतली आहे, कांदा घेतला आहे, लिंबू घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त ह्याला तवंगसुद्धा आलेला आहे आणि ही चवीला भाजी मस्त लागते. तर कसं वाटलं हा पूर्ण रेसिपी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असतं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.